घनसांगी या मतदार मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार एकमत उडान यांची जाहीर प्रचार सभा आहे पंचवीस वर्ष कुणाकडे होती सत्ता एकाच परिवाराकडे काय मिळालं तुम्हाला विकासाच्या नावाने बोंबा बोंब आणि इतक्या वेळ संधी देऊनही तुमच्या भागाचा विकास झाला नसेल तर आता तुम्ही एकमतला संधी देणार की नाही पक्का शंभर टक्के एवढी वर्ष मतदारांना टोपी घालणाऱ्यांना तुम्ही घरी बसवणार की नाही डोकं फिरवण्यापेक्षा टो, टोपी फिरवा विकासाला कायम विरोध करणाऱ्यांना टोपलेट टाकून द्या टाकाल की नाही शंभर टक्के इतकी वर्ष तुम्ही एक पार्सल मुंबईला पाठवताय पण इथल्या विकासाच काय इथं विकास झालाय एवढे वर्ष सत्तेमध्ये राहून आपला साखर कारखाना आपली सुतगिरणी आपल्या बँका विकास नेमका कोणाचा झाला तुमचा झाला शेतकऱ्यांचा झाला कष्टकऱ्यांचा झाला माता भगिनींचा झाला विकास फक्त एकाच परिवाराचा आणि म्हणून तुम्ही तीन वेळा मुंबईला पाठवलेलं पार्सल रॉंग ऍड्रेस म्हणून परत घेऊन आलोय आता परत ते पार्सल मुंबईला पाठवायचं नाही शिवसेनेचे उमेदवार घन सावंगीचा वाघ डॉक्टर हिकमत उडान यांना प्रचंड मताधिक्याने विजय करून मुंबईला पाठवा अब सिर्फ जनता के आशीर्वाद की जरूरत है हमारे पास हिम्मत भी है और हिकमत भी है हिकमत दादाने अनेक वर्ष किल्ला लढवलाय पण ठीक आहे आता यावेळेस मात्र ते आपल्याकडे आहेत आप त्यामुळे त्यांचं उडान शंभर टक्के उडान होणार आणि ते विधानसभेत पोचणार हा शब्द मला तुमच्याकडून पाहिजे देणार शब्द आणि म्हणून मगाशी त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांचं काय उस कारखाने किती उसाद उसाद मी एकाचं उद्घाटन केलं ऊसाचे दोन कारखाने काढलेत ते तुम्हाला सहकार्य व्हावं म्हणून शेतकऱ्यांचा ऊस खरेदी केला जाईल याच्या पूर्वी तुम्ही शे म्हणजे शेतकऱ्यांना नाडलं जात होत ना शेतकऱ्यांना अडवलं जात होत आता ती काळजी नाही आता एकमत उडानचे दोन कारखाने तुमच्या शेतकऱ्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही आणि या भागातील शिवसैनिकांना सोबत घेऊन न्याय देण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो आता तर महायुतीची आपली सगळी मोठी पलटण आहे महायुती आहे शिवसेना भाजप राष्ट्रवादी आर पी आय सगळे लोक सोबत आहेत आणि म्हणून यावेळेस मात्र एकमत दादाचं उडान यशस्वीपणे झालं पाहिजे झालं पाहिजे ना ते तुमच्या हातात आहे आणि म्हणून या सर्व मी लाडक्या बहिणी इकडे बसल्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत आज लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजार रुपये महिना दिला मी म्हंटलो होतं की तुम्हाला दीड हजारावर आम्ही ठेवणार नाही तुमचे पैसे सरकारची ताकद वाढेल तसे वाढत जातील आणि आम्ही आता कोल्हापूरला एक दहा सूत्री कार्यक्रम जाहीर केला त्यामध्ये लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये आपण करतोय शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय आपण घेतलाय शेतकरी सन्मान योजना बारा हजार होती ते पंधरा हजार करण्याचा निर्णय घेतला आहे प्रत्येकाला अन्न आणि नि निवारा आपल्या राज्यात कोणी भुकेला झोपता भुके कामा का नये बरोबर आहे अन्न वस्त्र निवारा रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि जीवनावश्यक वस्तूंचे भाव जेव्हा बाळासाहेब होते मनोहर जोशी होते त्यावेळेस आपण स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला एकोणीशे पंच्याण्णव साली तेच पुन्हा जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतलाय सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे ते देण्याचा निर्णय आपण घेतोय आणि त्याचबरोबर माझ्या युवकांना पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि दहा लाख विद्यार्थ्यांना महिन्याला दहा हजार प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे पंचेचाळीस गावांना पंचेचाळीस हजार गावांना पंचे पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय आपण घेतला आहे पाहिजे ना आपल्याला गावाकडं अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आणि शेतकऱ्यांना साडेसात एच पी पंपाने शेती करणाऱ्यांचं बीज बिल आपण माफ केलंय पण जे इतर बिल येत त्याच्यामध्ये तीस टक्के कपात करण्याचा निर्णय आपण घेतला म्हणजे सवलत देण्याचा अशा योजना आपण केल्या हे तर आता ट्रेलर आहे पिक्चर अभि बाकी आहे आणि म्हणून एक हेकमत सारखा सर्वसामान्य लोकांसाठी सातत्याने काही ना काही करण्याची मनामध्ये इच्छा असलेला बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचाराने प्रभावित झालेला हा एकमत यावेळेस निवडून आल्याशिवाय राहणार नाही हे काळ्या दगडावरची भगवी रेगा आहे तसा थोडा उशीरा आला तो इकडे पण देराय दुरुस्त आहे हे घर वापसी आहे शिवसेना ओरिजिनल ओरिजिनल या तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे रोज सांगतात माझं हे चोरलं माझं ते चोरलं अमक चोरलं काय लहान बाळाचं ते काय खेळणं आहे काय आणि तुम्ही काय झोपले होते का काय हे चोरलं आणि ते, ते चोरलं अरे बहुमतामध्ये मध्ये ज्याच्याकडे बहुमत आहे बहुमताच्या जोरावर आपल्याला अधिकृतपणे निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तुब केलेला लोकसभेला आपण दाखवून दिलं की आपण त्यांच्यापेक्षा स्ट्राइक स्ट्राईक रेट आपला जास्ती वोट शेर आपल्याकडे जास्ती तेरा समोर समोर फाईट केल्या तुमच्या धनुष्य बाणाने सात जिंकल्या मराठवाड्यात पण आपलं जिंकला नाही इकडं आपला बुमरे मामा संभाजीनगर बाळासाहेबांचा प्रेमाचा संभाजीनगर मुंबई ठाण्यानंतर संभाजीनगर संभाजीनगर वर पण बुमरे मामाने आपला भगवा फडकवला इकडं पण फडकवायचं आहे इकडे आता जेव्हा लाडकी बहीण योजना आपण सुरु केली त्या विरोधकांनी त्याला विरोध केला म्हणाले लाडक्या बहिणी काय लाच विकत घेताय भीक देताय काय काय बोलले खरं म्हणजे त्यांना मनाची नाही तर जनाची तरी शरम वाटायला पाहिजे माझ्या लाडक्या बहिणीने मी एवढं सांगतो तुमच्या योजनेत ज्याने खोडा घातलाय त्याला जोडा जरूर दाखवा आणि त्यांना विचारा तुम्ही की तुम्ही आमच्या योजनेत का विरोध केला आमच्या मुलाबाळांच्या तोंडचं पा, तोंडचं पाणी घास काय राहून घेत होता म्हणाले या सर्व योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना मुख्यमंत्री वयोश्री योजना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ज्येष्ठांच्या योजना हो शेतकऱ्यांच्या योजना हो या सगळ्यांची आम्ही चौकशी लावू आणि जे दोषी आहेत त्यांना आम्ही जेलमध्ये टाकू कोणाला धमक्या देत आहे अरे मुंगी तरी मारली का एकनाथ शिंदे संघर्ष करून इथपर्यंत आलाय याच्या पोकळ्या धमक्याना ठरत नाही आपण आणि उद्या तुमच्यासाठी माझ्या माता भगिनींसाठी शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी माझ्या लाडक्या भावांसाठी जेलमध्ये जायची पाळी आली तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जायला तयार पण मला विश्वास आहे तुम्ही ती पाळी येऊ देणार नाही कारण त्यांचं सरकार येणार नाही महाविकास आघाडी खोटा वचननामा चोरून त्यांचा वचननामा बनवती आहे ज्या लाडक्या बहिणींच्या योजनेला विरोध केला ते महालक्ष्मी योजना त्यांनी चालू केली आम्हाला सांगितलं विचारलं पैसे कुठून आणणार पैसे कुठून आणणार आता यांनी योजना जी केली आहे हे कुठून आणणार म्हणजे तुम्हाला लोकांना फसवायचं आहे फसवून मतं घ्यायची जस कर्नाटक मध्ये हिमाचल मध्ये राजस्थान मध्ये खोटे आश्वासन दिले मत घेतले सत्तेत आले नंतर म्हणाले पैसे नाही केंद्राने पैसे द्यावे अरे चांगला चोराच्या उलट्या बोंबा आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे ती फसू शकत नाही तिला फसवणारा अजून जन्माला यायचं आहे लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह करून फसवलं तुम्ही आता ही योजना बघा ही लाडकी बहीण योजना ही सगळ्यांना लागू आहे हिंदू माझी बहीण असेल तिलाही मुसलमान असेल तिलाही ख्रिश्चन असेल तिलाही सगळ्यांना सगळ्या जाती योजना दिली आहे आता जिचा मुलीचं शिक्षण डॉक्टर इंजिनियर वकील करायचं त्याच्यामध्ये सगळ्यांना आहे त्याचबरोबर युवा युवा प्रशिक्षण योजना आहे त्याच्यामध्ये पण आपण जातीपातीचं बंधन ठेवलं नाही आज दीड लाखाचा विमा महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख केला त्याच्यात पण सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण दिलंय आपण कधी जात भात बघितली नाही बाळासाहेबांनी पाय पाहिली नाही आणि म्हणून हे लोकसभेमध्ये सगळ्यांना घाबरवलं मुस्लिम लोकांना घाबरवलं ख्रिश्चन लोकांना घाबरवलं तुम्हाला आरक्षण जायगा तुम्हाला आरक्षण आदिवासींना घाबरवलं हे घाबरून घाबरून या ठिकाणी पण माणूस कधी फसतो एकी बार फसताय ना बार बार नाही फसताय और हम लोग जो दे रहे हैं, वो सबको सभी लोगों के लिए योजना देने वाली ये सरकार है आता कुठले तुमचं फेक नरेटिव्ह इत चालणार नाही कारण बाबासाहेबांचं संविधान या ठिकाणी गाव तालुक्यात तालुक्यावर संविधान मंदिर आपण बांधतोय आणि मी सांगतो बाबासाहेबाचं संविधान बदलणार बदलणार म्हणतात मी सांगतो जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नाही बदलेगा अरे आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाच्या आधारावर घटनेच्या आधारावर कारभार करतोय आणि म्हणून मी सगळ्यांना एवढंच सांगतो की हिकमत उडान हिंमत हिकमतराव हिंमत हिंमतराव आहे एकमत म्हणजे हिंमत काम झालंय भारी आता करा पुढची तयारी आणि आता इथले प्रश्न जे आहेत कॅनलद्वारे पाणी पुरवठा करण्याचा अंबड तालुक्यातील गलाटी धरण दुधना नदीवर बॅरेज हे प्रश्न अजून सोडवले का तुम्हाला सोडवायचे आहे यांना सोडवायचे आहेत त्याला योग लागतो घनसा शहरातील सांडपाण्याच्या विलावटीचा प्रश्न सोडव सोडवलाय का रस्त्याचा प्रश्न सोडवलाय रांनी तीर्थपुरी कुंभार पिंपळगाव आदी गावामध्ये रस्त्याचं जाळं निर्माण झालंय मग काय केलंय काय काय केलंय एमआयडीसी उभी झाली का मोसंबी कापसावर प्रक्रिया करणारे उद्योग आले का मग आले काय झालंय काय आणि म्हणजे ही सगळी कामं वाट बघतायत तुमच्या हिकमतरावाची आणि रावाच्या हाताने ही काम होतील हा शब्द मी इथं द्यायला आलोय एकमतरावाच्या पाठीमागे हा एकनाथ राव आहे तुम्हाला माहित आहे मी दिलेला शब्द पाळतो मला हलक्यामध्ये कोणी घेऊ नये ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांचं सरकार टांगा पलटी करून टाकला आणि आज मला समाधान आहे आनंद आहे की आपले महायुतीचे आमदार यांच्या मतदारसंघात विधानसभेत दोन दोन तीन तीन चार चार हजार कोटीच्या योजना झाल्या आज विकास होतोय कल्याणकारी योजना होत आहेत महाविकास आघाडी सरकारमध्ये सिंचन प्रकल्प फक्त चार मंजूर केले पण महायुतीच्या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या सरकारमध्ये दोन वर्षात एकशे चोवीस सिंचन प्रकल्प मान्यता दिली हा फरक आहे मुख्यमंत्री सहायता निधी चार कोटी अडीच वर्षात आणि या तुमच्या एकनाथ शिंदेने तीनशे कोटी रुपये दिले हा फरक आहे आणि म्हणून हे सरकार बाबासाहेबांच्या विचार सरकार आणलं सर्वसामान्यांच्या जनतेच्या मनातलं सरकार आपण आणलं आज लोक खुश आहेत आज एक वेगळं वातावरण आहे लाडक्या बहिणीने तर त्यांच्या पायाखालची बाळू घसरली आहे बहीण लाडकी आणि भरली धडकी त्यांच्या छातीत पार कोलमडले आता आरोप करतात इकडं आरोप तिकडे आरोप कोण विदेशात जाऊन आरोप करतो कोण इकडे आरोप करतात म्हणतात आता ही निवडणूक महाराष्ट्र प्रेमी आहे का महाराष्ट्र द्रोही आहे मला सांगा या राज्यामध्ये हनुमान चालीसा वाचला त्या बाईला जेलमध्ये टाकून दिलं खासदाराला एका मुलीने गाणं बनवलं खड्ड्यावर त्या मुलीला जेलमध्ये टाकलं तुमचे पत्रकार दोन त्यानं जेलमध्ये टाकलं आणि उद्योगपतीच्या खाली घराखाली बॉम्ब ठेवले मग महाराष्ट्र द्रोही कोण पूर्णपणे महाविकास नाही महाविरोधी आघाडी आहे विकास विरोधी आघाडी आहे विकासाला स्टे द्यायचं बंद करायचं काम हे काम बंद नागपूर मुंबई बंद अटल सेतू बंद पुणे बंद जलयुक्त शिवार बंद मराठवाडा वॉटर ग्रीड कोणी बंद केला महाविकास आघाडी आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा मराठवाडा वॉटर ग्रीड योजना आम्ही कार्यान्वित करतोय केंद्र सरकार मोदीजी त्याला मदत करतायत आणि दुष्काळ मराठवाड्याचा मराठवाडा आणि दुष्काळ आपल्याला वेगळं करायचं आहे दुष्काळ वाडा ह्या नाम नाव पुसून टाकायचं आहे आणि या मराठवाड्याला न्याय द्यायचा आहे कोण देईल न्याय महायुती सरकार आणि तुमचा एकमत उडान या भागामध्ये पाण्याच्या योजना ज्या आहेत या सगळ्या मला यादी बनवून द्या जी तुमची कामं आहेत ती सगळी यादी बनवा निवडणूक झाल्यानंतर सरकार आल्यानंतर पहिला नंबर एकमत उडानचा असेल आणि म्हणून मी आपल्याला जास्त काही सांगत नाही मला अजून दोन सभा आहेत आणि लवकर अंधार होतो त्यामुळे मी एवढेच सांगतो एकमत काही दिवसापूर्वी म्हणाले की दोन हजार एकोणीस ला गोळी कानावरून गेली पण आता जाणार नाही ना यंदा गोळी कानावरून जाणार नाही तर आमदारकीच्या लक्षाचा अचूक वेध घेणार ठोक डालेंगे मत बटन बटन धनुष बन का बटन इतना ठोकेंगे इतना ठोकेंगे कि सामने वाले का डिपॉजिट जब्त हो जाएगा सग्ना मैं खूब खूब मनापासन धन्यवाद देतो आज एकमत रावान विजय शंबर टक्के हो विश्वास व्यक्त कर तो तुम्हें जर एवडे लोग एकत्र आिकमत राव कत पात धर्म है क्या तुम्हारे पास सब लोगों का काम करता है ना सब लोगों को मदद करता है ना तो अभी सब लोग मिलकर हिकमत राव को विधान भवन पहुंचाना है ना विधानसभा पहुंचाना है और बड़ा विकास यहाँ का करना है या हिकमत राव यांना तुम्ही हिम्मत द्या ताकद द्या मला वचन द्या की आम्ही एकमतरावच्या माग उभं राहू आणि वीस तारखेला धनुष्य बाना समर्थ बटन दाबू आणि एकमतरावाला विजय करू असं मला सांगा सगळ्यांनी हात वर करून पत्रकार लोकांनी बघा पत्रकार लोकांनी बघा सगळीकडे बघा हे माहोल बघा हा माहोल या विरोधक आमदार जे अनेक वर्ष होते त्यांच्या विरोधातला रा हा राग आहे हा रोष आहे आणि म्हणून हिकमत राव तुम्ही एवढे कार्य करते तुमच्या वीस तारखेला फिरले तर समोरच्याच डिपॉझिट नक्की जप्त झाल्याशिवाय राहणार नाही पुन्हा ना। एकदा मी राव उडान यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो तुम्हाला धन्यवाद देतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र राष्ट्रगीताना समोर होईल बाबा तुमच्या संघ कोणी आलंय का नाही आपलं सरकार तर आमच्या सारख्या ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत केलाय दुसरं कोणी आलं आणि योजना बंद पडली तर भाजप महायुतीलाच पुण्यांना निवडून नी यायला पाहिजे भाजप पा महायुती आहे तरच आमच्यासाठी परवास मोफत आहे शिवडी विधानसभेत प्रचार हा जोर धरू लागलेला आहे याचं कारण म्हणजे नांदगावकर साहेब जरी पायाला दुखापत झाली असली तरी व्हीलचेअर का होईना प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होतोय साहेब किती अडचणी येत आहेत मात्र तरी सुद्धा आपण मतदारांपर्यंत पोहोचतो असं नाही पण आता झालेलं आहे घटना घडलेली आहे त्याला काहीच करू शकत नाही पण असं कोणाच्याच बाबतीत होऊ नये असं मला वाटते मग तो माझ्या पक्षातला असेल किंवा ऑपोजिशन मधला असेल कोणाच होऊ नये कारण फार मर्यादा येतात काय परंतु वेदना आहेत पण लोकांविषयी पण संवेदना वेगळ्या आहेत ना तर ते वेदना बाजूला ठेवून ह्या लोकांच्या ज्या संवेदना आहेत त्याच्या कामांच्या संवेदना आहेत त्याच्या अडचणीच्या समस्या आहेत त्या माझ्यासाठी मोठ्या आहेत आणि म्हणून मी एक दोन तीन दिवस माझी मुलगी म्हणायचा प्रचार आता माझी मुलगीच प्रचार करते घरोघरी सत्तर टक्के विभाग तर मी घरोघरी ऑलरेडी फिरलेलो होतो तीस एक टक्के राहिला होता आणि अभिनयगरला अशी घटना घडली त्याच्यामुळे आता माझ्या पायाला प्लास्टर आहे ते डॉक्टर बोलले तीस तारीखला आम्ही चेकअप करू त्याच्यामुळे आता वीस दिवस तर आणखीन काही मला अडचण आहेत पण असू द्या ते जरी असलं अडचणी जरी येत असल्या तरी बाळासाहेबांच्या आम्ही शिवसैनिक लढवई आहोत त्याने आम्हाला तसंच उभं केलेलं आहे आणि लढवय्या म्हणून आम्ही असल्यामुळे आम्ही त्याची पर्वा करत आहे संकटांवरती मात करून संघर्षाला बाजूला सोडून आम्हाला लढाई लढायची आहे राज ठाकरेंची सभा शिवडीत कधी होणार ह्याची उत्सुकता शिवडीकरांना आहे काल जर आपण पाहिलं तर प्रभादवी ती सभा